नमस्कार मित्रांनो आजची घटना मुंबईची आहे मुंबईच्या जवळच दहिसर हा परिसर आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी दहिसर पोलीस कंट्रोल रूममध्ये अचानक एक फोन आला कॉल करणाऱ्याच्या आवाजात भीती दिसत होती त्याने सांगितले की एका मुलीची हत्या झाली आहे हे ऐकून ड्युटीवर तैनात सब इन्स्पेक्टर सिद्धार्थ धुदमल तत्काळ सावध झाले त्यांनी लगेच इन्स्पेक्टर मराठे आणि असिस्टंट इन्स्पेक्टर जगदाळे माहिती दिली पोलीस टीम त्वरित घटनास्थळी रवाना झाली तो एक लहान असा फ्लॅट होता ज्याचे दार आतून बंद होते आत शिरताच पोलिसांनी जे पाहिले त्यामुळे त्यांच्या डोळ्यांसमोर अंधाराला संपूर्ण खोलीत रक्ताचे ठिपके पसरले होते जमिनीवर एका तरुणीचा मृतदेह पडला होता तिचे कपडे अस्त्याव्यस्त होते आणि चेहऱ्यावर जखमेचे स्पष्ट निशाण होते असे वाटत होते की हत्या करण्याआधी तिच्यासोबत संघर्ष किंवा हातापाई झाली होती इन्स्पेक्टर मराठे यांनी खोलीची झटपट आढावा घेतला त्यांनी पाहिले की एक खुर्ची उलटी पडली होती टेबलावर एक फुटलेला ग्लास होता अलमारीचे दरवाजे उघडे होते आणि संपूर्ण खोली विस्कळीत होती शवाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी शेजाऱ्यांची चौकशी सुरू केली काही वेळातच समजले की मृत मुलीचे नाव रोजिना शेख उर्फ रोशनी होते ती तिथे एकटीच राहत होती रोजिनाच्या घरी काम करणारी बाई पोलिसांना म्हणाली मॅडम रोजिना रोज सकाळी दरवाजा उघडत असे पण त्या दिवशी उघडलाच नाही मला काहीतरी संशय आला मी दोनदा त्यांच्या घरासमोर गेले पण तिसऱ्यांदा गेले तेव्हा देखील दरवाजा बंदच होता मग मी या गोष्टीची माहिती शेजाऱ्यांना आणि फ्लॅट मालक सुनील सकाराम यांना दिली फ्लॅट मालक सुनील सकाराम यांनी डुप्लिकेट चावीने दार उघडले आणि आतले दृश्य पाहून हादरले परिस्थिती गंभीर होती म्हणून त्यांनी पोलीस कंट्रोल रूम आणि स्थानिक पोलीस ठाण्यात कळवले सब इन्स्पेक्टर सिद्धार्थ दुधमल यांनी चौकशी सुरू केली तेवढ्यात थाना प्रभारी एम एम मुजावर इन्स्पेक्टर सुरेश रोगदे घटनास्थळी पोहोचले त्यांच्यासोबत मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दिलीप सावंत सी पी सुहास पाटील आणि फॉरेन्सिक टीम देखील घटनास्थळी दाखल झाली संपूर्ण तपासाची प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झाल्यावर घटनेची गंभीरता लक्षात घेता वरिष्ठ अधिकारी यांनी त्वरित तपासाची जबाबदारी इन्स्पेक्टर सुरेश रोकडे यांच्याकडे सोपवली रोकडे हे त्यांच्या तीव्र बुद्धी आणि जलद तपास करण्याच्या शैलीसाठी प्रसिद्ध होते त्यांनी एक विशेष तपास पथक तयार केले पथकाने सर्वप्रथम घटनास्थळाचा बारकाईने शोध घ्यायला सुरुवात केली फॉरेन्सिक टीमने खोलीतून बोटांचे ठसे रक्ताचे नमुने आणि इतर महत्वाचे पुरावे गोळा केले तपास जसा जसा पुढे जात होता तसे तसे पोलिसांना काही पुरावे मिळू लागले इन्स्पेक्टर सुरेश रोकडे यांच्या टीमने रोजिना शेख उर्फ रोशनीच्या मोबाईल फोनच्या कॉल्स डिटेल्स काढल्या त्यातून समजले की हत्या होण्याच्या काही तास आधी रोशनीने एका व्यक्तीसोबत खूप वेळ फोनवर संवाद साधला होता हा व्यक्ती स्वप्न रोहिदास होता ज्योतीचा जुना ओळखीचा होता घटनास्थळी पोलिसांना बिअरची एक बाटली सापडली होती त्यावरील बॅच नंबर तपासण्यात आला त्या आधारे ही बाटली कुठल्या दुकानातून विकत घेतली गेली हे शोधले गेले दुकान मालकाने सांगितले की ही बाटली त्याच दिवशी संध्याकाळी एका व्यक्तीने विकत घेतली होती त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ आणि दारूच्या दुकानाजवळील सी सी टी व्ही फुटेज तपासले त्यात स्पष्ट दिसले की संध्याकाळी स्वप्नील रोहिदास रोशनीच्या फ्लॅटकडे जाताना दिसत आहे शिवाय दारूच्या दुकानाच्या सी सी टी व्हीमध्येही तो ती बाटली खरेदी करत असताना दिसला आता पोलिसांकडे पुरेसे पुरावे होते की स्वप्नील रोहिदास रोशनीच्या फ्लॅटवर गेला होता आणि तोच हत्येचा जबाबदार होता स्वप्नील रोहिदास शोध आणि अटक करायला फोन कंपनीच्या मदतीने पोलिसांनी स्वप्नील रोहिदासच्या मोबाईलचे लोकेशन आणि त्याचा पत्ता शोधला तो पश्चिम बंगालच्या एका लहान अशा गावात राहत होता जेव्हा ही खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली तेव्हा इन्स्पेक्टर सुरेश रोकडे यांनी आपल्या टीमसह त्वरित फ्लाईटने पश्चिम बंगालला जाण्याचा निर्णय घेतला गावात पोचल्यावर पोलिसांनी स्थानिक प्रशासनाची मदत घेतली स्वप्नीच्या घराला पूर्ण घेराबंदी करण्यात आली जेणेकरून तो पळू शकणार नाही जेव्हा पोलिसांनी त्याच्या घरावर छापा टाकला तेव्हा तो तिथेच होता पोलिसांना अचानक पाहून तो घाबरला आणि पळण्याचा प्रयत्न करू लागला मात्र पोलिसांनी वेळीच कारवाई करून त्याला अटक केली अटकेनंतर जेव्हा पोलिसांनी स्वप्न रोहिदाची चौकशी सुरू केली तेव्हा सुरुवातीला त्यांनी गुन्हा नाकारला पण जेव्हा पोलिसांनी पुरावे त्याच्यासमोर ठेवले तेव्हा तो कोसळला त्याने कबूल केले की भांडणाच्या वेळी त्याने रोशनीची हत्या केली होती स्वप्नी रोहिदासला पोलीस पथकाने विमानाने मुंबईला आणले आणि न्यायालयीन कोठडीत पाठवले पोलिसांनी न्यायालयात त्याच्या विरोधात ठोस पुरावे सादर केले ज्यात सी सी टी व्ही फुटेज कॉल रेकॉर्ड्स आणि फॉरेन्सिक अहवाल यांचा समावेश होता स्वप्नी रोहिदासच्या तुरुंगात गेल्यानंतर ही घटना समोर आली बत्तीस वर्षीय स्वप्नी रोहिदास पश्चिम बंगालच्या हावडा जिल्ह्यातील शहापूर अमृद्धा गावचा रहिवासी होता त्याचे वडील परेश रोहिदास यांचा संपूर्ण कुटुंब शेतीवर अवलंबून होता मात्र महत्त्वाकांक्षी स्वप्नील रोहिदासला शेतीची कामे आवडत नव्हती तो फारसा शिकलेला नव्हता पण त्याचे स्वप्न मोठे होते गावच्या मर्यादा सोडून मोठे काहीतरी करायचे हा त्याचा निर्धार होता त्याच्या गावातील अनेक मित्र मुंबईत शहरात राहत होते त्यांच्याशी बोलून तोही मुंबईत आला मित्रांनी मदत करून त्याला आर्टिफिशियल ज्वेलरी बनवणाऱ्या कंपनीत काम मिळवून दिले तिथे काम करता करता त्याने ज्वेलरी डिझाईन शिकून कुशल कारागीर बनला कामातून त्याला चांगली कमाई होऊ लागली त्याने दहिसर रावलपाडा येथे भाड्याने खोली घेतली स्वप्नी रोहिदास जेव्हा व्यवस्थित पैसे कमावू लागला तेव्हा कुटुंबाने त्याच्या गावातील एका मुलीशी लग्न लावून दिले सुंदर बायको मिळाल्याने स्वप्नी रोहिदास आनंदी होता लग्नानंतर महिनाभर तो घरी राहिला पण नोकरीमुळे मुंबईला परतला तो दर दोन तीन महिन्यांनी गावी जात असे काही वर्ष निघून गेली आणि तो एका मुलीचा बाप झाला मुंबईत एकटे राहणं त्याच्यासाठी कठीण होतं दिवस तो कामं जात असे पण रात्री त्याला एकटेपणा जाणवत असे बायको आणि मुलगी दूर असल्याने त्याला त्याची सतत आठवण येत असे तरुण रक्त आणि चांगली कमाई या दोन्हींमुळे त्याने करमणूक होण्यासाठी मार्ग शोधला कामावरून परतल्यावर तो फ्रेश होत असे आणि बारच्या फेऱ्या मारायला लागला हळूहळू बार त्याला मौज मजेसाठी उत्तम जागा वाटू लागली तिथे जाऊन तो दोन चार पॅक घेत असे जेवण करून घरी येत असे आणि झोपत असे त्याच दरम्यान त्याची ओळख रोजिना शेख उर्फ रोशनी हिच्याबरोबर झाली ओळख हळूहळू प्रेमात बदलली मुस्लिम समाजातील सुंदर रोजिना शेख उर्फ रोशनी ही पश्चिम बंगालच्या जिल्ह्यातील होती तिच्या वडिलांचे निधन झाले होते आईशिवाय तिला एक छोटी बहीण होती वडिलांच्या मृत्यूनंतर घराची सगळी जबाबदारी आईच्या खांद्यावर पडली होती आईने मेहनत मजुरी करून कसं तरी दोन्ही मुलींना वाढवलं मोठी झाल्यावर रोजिना तिच्या मैत्रीण रुबिकासोबत मुंबईला आली तिची ही मैत्रीण मुंबईच्या दहिसरमध्ये राहून बियर बारमध्ये काम करत बार होती सुरुवातीला रोजिनाला बियर बारमध्ये काम करण्याची इच्छा नव्हती पण घरची आर्थिक परिस्थिती पाहता ती बियर बारमध्ये नोकरी करू लागली काही वेळात इतर बारमध्ये काम केल्यानंतर ती दहिसरच्या संदेश बियर बार अँड रेस्टॉरंटमध्ये स्थिरावली तिथे ती तिला चांगली कमाई मिळत होती कमावलेल्या पैशांपैकी निम्मे पैसे ती आपल्या आईला पाठवत असे दहिसरच्या जनकल्याण सोसायटीत तिने महिन्याला भाड्याने एक खोली घेतली स्वप्नील रोहिदास आवडता बार संदेश बियर बार अँड रेस्टॉरंट होता कारण तिथे बऱ्याच महिला वेटर बंगालमधील होत्या प्रथमदर्शिनी एके रात्री स्वप्नील रोहिदास बियर बारमध्ये बसून बियर पीत होता तेव्हा त्याची नजर अचानक एका सुंदर मुलीकडे गेली ती म्हणजे रोजीना शेख उर्फ रोशनी ती ग्राहकांना हसून बियर पाजत होती स्वप्नील तिच्या हावभावमध्ये हारून गेला तो जोपर्यंत बार मध्ये होता तोपर्यंत फक्त तिच्याकडेच बघत राहिला बार मधून घरी परतल्यावरही त्याला चेन पडले नाही त्या रात्री त्याला झोपही लागली नाही त्याच्या डोळ्यांसमोर सतत ती वारंवार मुलगी दिसत होती त्याला आपलं लग्न झाले आपण एका मुलीचा बाप आहोत हे सुद्धा आठविना सोबत जवळ एक साधण्यासाठी दुसऱ्या दिवशी स्वप्नील थोडं लवकर संदेश बियर बार अँड रेस्टॉरंटमध्ये पोहोचला तो त्याच टेबलावर जाऊन बसला जिथे रोजिना बिअर पाजण्यासाठी यायची स्वप्नील बसताच रोजिना त्याच्या टेबलाजवळ आली आणि मेन्यू कार्ड समोर ठेवत ऑर्डर विचारली खाणा पिल्यानंतर स्वप्नीलने तिला चांगली टीप दिली आणि घरी निघून गेला त्यानंतर तो रोज बारमध्ये जाऊ लागला त्या टेबलावर बसू लागला आणि संधी मिळताच रोजीनाशी बोलण्याचा प्रयत्न करू लागला हळूहळू त्यांची ओळख वाढली त्यांच्या दरम्यान स्वप्नीलला कळले की रोजीना शेख उर्फ रोशनी ही त्याच्याच राज्यातील त्याच्याच जिल्ह्यातील आहे जे स्वप्नील रोहिदासचं होतं त्या ते ठिकाणी त्याने रोजिना शेखला आपला परिचय दिला फक्त परिचयच नाही त्याने रोजिना समोर दोस्तीचा प्रस्ताव सुद्धा ठेवला स्वप्नील रोजिना शेखच्या नजरेत एक चांगला युवक होता हँडसम आणि चांगली कमाई करणारा म्हणून तिला त्याच्याशी मैत्री करण्यास काहीच अडचण आली नाही रोजिना शेख उर्फ रोशनीला कधीच वाटलं नव्हतं की तिच्या आयुष्यात एक युवक अचानक येईल आणि तिच्या मनावर छाप सोडून जाईल त्या दिवसानंतर रोजीना आणि स्वप्नील अधिक अधिक एकमेकांना भेटायला लागले सुरुवातीला त्यांचं भेटण्याचे ठिकाण संदेश बियर बारस होतं दोघे रेस्टॉरंट सुरू होण्यापूर्वीच पोहोचायचे आणि मोकळ्या वेळात तिथेच एकमेकांशी बोलायचे तसेच स्वप्नील तिला तिच्या घरी सोडायला जात असे ज्या दिवशी तिला कामाला सुट्टी असायची तेव्हा स्वप्नील तिच्याबरोबर राहायचा स्वप्नील रोशनीच्या आयुष्यात आपली छाप सोडत होता स्वप्नील सोबत घालवलेले क्षण रोशनीला विश्वास देत होते की तोच ती व्यक्ती आहे ज्याच्याबरोबर ती आपले संपूर्ण आयुष्य घालवू शकते एक दिवस हिम्मत करून रोजिना शेखने स्वप्नीलना आपले मन उघडून सांगितले तिने त्याला सांगितले की ती त्याच्यासोबत एक नवी गृहस्थी लाईफ बसवण्याचे स्वप्न पाहत आहे पण रोशनीच्या बोलण्यावर स्वप्नीलचा चेहरा उतरला त्याच्या मनात गोंधळ माजला कारण तो फक्त टाइमपास करत होता त्याचा कधीच तिच्याबरोबर गंभीर होण्याचा विचार नव्हता स्वप्नीलने आपल्या गोष्टी लपून ठेवल्या सर्वात मोठी गोष्ट रोशनीला माहीत नव्हती ती म्हणजे स्वप्नील आधीच लग्न झालेला होता आणि एका मुलीचा बाप होता स्वप्नीलने हुशारीने रोशनीच्या बोलण्याला टाळलं त्याने अशा प्रकारे प्रतिसाद दिला की तो या नात्याला गंभीर आहे पण अजून वेळ योग्य नाही रोशनीला त्याचं बोलणं खोटं वाटलं पण हळूहळू परिस्थिती बदलू लागली ती दूर जात गेली आता ती स्वप्नीलला बारमध्ये इतर ग्राहकांसारखीच वागवत होती स्वप्नील रोशनीसह खूप मज्जा केली होती त्यामुळे तिने ठरवलं की ती त्याच्याकडून प्रतिशोध घेईल तिने स्वप्नीलला धमकी दिली की ती त्याच्या बायको आणि कुटुंबाला त्यांच्या प्रेम आणि अवैध संबंधाची माहिती देईल घटनेच्या दिवशी स्वप्नील रोहिताची सुट्टी होती स्वप्नील रोशनीला फोन केला पण तिने कॉल रिसीव्ह केला नाही अनेक वेळा फोन केल्यानंतर जेव्हा रोशनीने फोन उचलला चलला तेव्हा स्वप्नील तिला ठरवलेल्या ठिकाणी भेटण्यासाठी सांगितले पण ती आली नाही यावर स्वप्नीलला राग आला रात्रीच्या वेळी स्वप्नीलने दहिसरच्या एका दारू दुकानातून बियरची एक बाटली घेतली आणि रोशनी शेख उर्फ रोशनीच्या घरी पोहोचला तिथे तो बियर प्यायला बसला त्यानंतर रोशनीला आपल्या कॉलला उत्तर का दिलं नाही हे विचारलं त्यावर रोशनीनं उत्तर दिलं माझा मूड ठीक नव्हता गावातून आईचा फोन आला होता मला पैशाची खूप गरज आहे तुम्ही माझी मदत करू शकाल का त्यावर स्वप्नीने उत्तर दिलं की तू मला बँक समजतेस का कायम तू पैसे मागत असतेस स्वप्नीच्या डोक्यात बियरची नशा चढली होती त्याचे शब्द ऐकल्यावर रोशनीनेही त्याच्या भाषेत उत्तर दिलं तर तुम्ही मला तुमची बायको समजून मी तुमच्या प्रत्येक गोष्टीला हो म्हणायचं का या वादामुळेच गोष्टी इतक्या वाढल्या की स्वप्नीलने आपले भान हरवले त्याने जवळ ठेवलेला टॉवेल घेतला आणि तो रोशनीच्या गळ्याला घट्ट दाबला थोड्या वेळात रोशनीचा श्वास थांबला आणि ती मरण पावली घटनेच्या नंतरची परिस्थिती रोजीना उर्फ रोशनीची हत्या झाल्यानंतर स्वप्नीलला जबाबदारीचा फटका बसला आणि तो बदिर झाला त्याचं मन एकदम घाबरलं पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी स्वप्नीलने चोरीचं नाटक केलं त्याने खोलीतील कपाटातील सगळे कपडे अस्ताव्यस्त केले त्यातले किमती दागिने आणि पन्नास हजारांची रोकड तसेच दोन मोबाईल घेतले यानंतर तो खोलीतून पळत गेला आणि पश्चिम बंगालला आपल्या गावाला गेला त्याने हे ठरवलं की तो गावात लपेल आणि पोलीस कधीही त्याला पकडणार नाही पण इन्स्पेक्टर सुरेश रोकडे आणि त्याच्या टीमने अत्यंत जलदपणे पुरावे मिळवले ज्यामुळे या प्रकरणाचा लवकरच तपास लागला सी सी टी व्ही फुटेज फॉरेन्सिक साक्ष आणि कॉल रेकॉर्ड्सने पोलिसांना योग्य दिशा दिली अटक केल्यानंतर स्वप्नीलने कबूल केले की तो नशेत असताना रोशनीची हत्या केली होती पोलिसांनी कोर्टात त्याच्या विरोधात इतके पुरावे सादर केले की स्वप्नीलला कोणताही बचावाचा आधार मिळाला नाही कोर्टाने स्वप्नील रोहिदासला हत्येचा दोषी ठरून त्याला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली ही घटना आपल्याला शिकवते की खोट्या नात्यांमुळे आणि गैरजबाबदार वागणुकीमुळे किती भयंकर परिणाम होऊ शकतात स्वप्नील त्याच्या क्षणिक सुखासाठी एक निरागस मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि स्वतःही जेलच्या सलाख्यामागे गेला स्वप्नील रोहिदाची घटना हे दर्शवते की भावनांचा आणि रागाचा प्रभाव एवढा मोठा असू शकतो की तो किती मोठ्या आपत्तीकडे घेऊन जातो स्वप्नील फक्त त्याचं जीवन बर्बाद केलं नाही तर रोशनीचे आयुष्यही उद्ध्वस्त केलं या घटनेतून आपल्याला समजतं की आपल्याला आपल्या रागावर आणि भावना नियंत्रणात ठेवाव्यात स्वप्नीलने विवाहित असताना देखील रोशनीशी संबंध ठेवले आणि त्याच्या खोटेपणामुळे आणि फसवणुकीमुळे या हत्याकांडाची सुरुवात झाली ही घटना आपल्याला शिकवते की खोट्या आणि फसव्या नात्यांमुळे केवळ आपलंच नुकसान होत नाही तर दुसऱ्यांचं आयुष्यही उधळून जातं रोशनीने स्वप्नीला धमकी दिली की ती त्याच्या बायको आणि कुटुंबियांना त्याच्या आणि रोशनीच्या संबंधाबद्दल सांगेल धमकी देणं आणि ब्लॅकमेल करणं कोणत्याही नात्यात तणाव निर्माण करू शकतं कोणत्याही समस्येचा योग्य मार्ग म्हणजे संवाद आणि शांतीने ते सोडवणं नाकी अशा प्रकारच्या मार्गाने पैशांची मागणी आणि वारंवार तीच गोष्ट करणं स्वप्नील आणि रोशनीच्या नात्यातील तणावाचे मुख्य कारण ठरलं ही घटना आपल्याला शिकवते की नात्यात पैशाचा दुरुपयोग नको आणि आर्थिक बाबीमध्ये पारदर्शकता असायला हवी हत्या केल्यानंतर स्वप्नीलने पुरावे नष्ट करण्याची आणि चोरीची तयारी केली या घटनेतून आपल्याला समजतं की कुठल्या तरी गुन्ह्यांना लपवल्यापेक्षा कायद्याच्या समोर सामना करणे नेहमीच चांगलं असतं सत्य समोर आलं की शिक्षा अधिक होते रोशनीच्या एकटीनं राहणं आणि स्वप्नीलसारख्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं ही तिची एक मोठी चूक होती आपल्याला आपल्या सुरक्षा आणि विश्वासाच्या बाबतीत सतर्क राहावं आणि विचारपूर्वक लोकांवर विश्वास ठेवावा ही घटना आपल्याला शिकवते की खोटं फसवणूक आणि हिंसा कधीच समस्यांचे समाधान होऊ शकत नाही नात्यात इमानदारी विश्वास आणि संवाद हे सुखी जीवनाचा आधारस्तंभ असते आपला उद्देश हा आहे की लोक या घटनांपासून शिकतील आणि चुकीच्या मार्गावर जाणं टाळतील ही घटना एक महत्त्वाची चेतावणी आहे जे आपल्याला सांगते की जीवनात योग्य निर्णय घेणं किती आवश्यक असते आपल्याला एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे जिथे प्रेम आणि इमानदारीचे महत्त्व असेल अशा सत्य घटनांनी आणि त्यातून मिळालेल्या संदेशाद्वारे मी पुन्हा येईल तर मित्रांनो या घटनेबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा